तर आठ मार्च आज जागतिक महिला दिन जगभरात मोठ्या उत्साहात साजरा होतोय. त्यानिमित्तानं वाशिमच्या ॲडव्होकेट रामकृष्ण राठी महाविद्यालयात जागतिक महिला दिन सप्ताहाचं आयोजन केलं गेलं असून या कार्यक्रमात तृतीयपंथीयांचा सत्कार केला गेलाय. तसेच तृतीयपंथी किरण अम्मा यांनी तृतीयपंथीयांसमोर असलेल्या सामाजिक समस्या या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलंय. यावेळेस कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट रामकृष्ण राठी विद्या विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर प्रकाश दाभाडे यांच्यासह प्राध्यापक तसेच विधीच्या विद्यार्थ्यांची मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला उपस्थिती होती.
समाजात आता बदल झालेला आहे. दृष्टिकोन हा जो दहा किंवा वीस वर्षा पहिले जो दृष्टिकोन होता तो आता दिवसेंदिवस खूप बदल बदलत आहे. आता ज्या गव्हर्नमेंटच्या सुविधा आहेत आणि जे दृष्टिकोन बदलला आहे त्या दृष्टिकोनातूनच आज आम्ही तुमच्यासमोर बोलत आहे आणि त्या दृष्टिकोनाच्या माध्यमातून सरांनी आम्हाला इथे बोलवलेलं आहे. त्याच्यामुळे आधी जो दृष्टिकोन होता न पाहायचा, आता तो बदललेला.